तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीकडनं मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे आणि अशातच Congress नेते विजय वडेट्टीवारांनी मुंबई महापालिकेमध्ये स्वबळाचा नारा दिला. त्यामुळे Congress मुंबई महापालिकेत स्वबळावर लढणार असं कळत आहे. अखेर मुंबई मनपा निवडणुकीत Congress चं ठरलेलं आहे, Congress मुंबईत स्वबळावर लढणार आहे. Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी ही घोषणा केलेली आहे.
आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या नेत्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, त्यामुळे कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही. आघाडीमध्ये असलेल्या घटक पक्षाच्या व्यतिरिक्त ज्यांना या निवडणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे किंवा आमच्याबरोबर आघाडी करायची आहे, तर तो स्थानिक पातळीवर त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांशी, नेत्याशी चर्चा करावी आणि त्या पातळीवर तो निर्णय घ्यावा, ही स्पष्ट भूमिका आमची आहे. म्हणजे उद्या जर चंद्रपूरमध्ये मनसेबरोबर युती होत आहे तर त्यामध्ये काही नवल वाटण्याचं काही कारण नाही, कारण तो स्थानिक पातळीवरच्या नेत्यांचा निर्णय आहे.